मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचा माझ्या या यूट्यूब चॅनल School of Techमध्ये. नेहमीप्रमाणे नवनवीन पत्रके आणि नवनवीन GRचं विश्लेषण आमच्याच या चॅनलवर सोप्या भाषेमध्ये आणि थोडक्यात आम्ही घेऊन येत असतो. आजचा हा व्हिडिओ दिनांक 8 ऑगस्ट 2023चा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग आणि SCERTच्या पत्राबाबत आहे. या पत्रामध्ये चाचणीबाबत काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत stars prakalp काय आहे, कोणत्या शाळांनी चाचणी घ्यायची आहे, कोणत्या वर्गासाठी चाचणी आहे आणि कोणत्या विषयाची चाचणी घेण्यात येणार आहे, चाचणीचे उद्देश, उपयोग आणि फायदे काय आहे, चाचणीचा वेळापत्रक काय आहे आणि चाचणी घेण्यासाठी या पत्रकाची अंमलबजावणी करण्याबाबत काही सूचना दिलेली आहे, त्या सूचना काय आहे याबाबत संपूर्ण माहिती पण थोडक्यात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तर मित्रांनो, आमच्या या यूट्यूब चॅनलवर आम्ही शासन निर्णय असो किंवा ऑनलाईन कोणताही काम असो किंवा संच मान्यता शिक्षकांच्या बदल्यांबाबत व्हिडिओ आम्ही पोस्ट करत असतो. तरी आपण सर्वांना विनंती आहे की आमचे व्हिडिओ सर्वात प्रथम आपल्याजवळ पोहोचतील यासाठी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करावे. आजच्या या पत्राचा विषय आहे स्टार्स प्रकल्पांतर्गत नियतकालिक मूल्यांकन चाचणी PAT अंतर्गत पायाभूत चाचणीचे आयोजन बाबत. सर्वप्रथम स्टार्स म्हणजे काय? Strengthening Teaching Learning and Results for States याचा फुल फॉर्म आहे. हा प्रकल्प केंद्र पुरस्कृत प्रकल्प आहे. 11 फेब्रुवारी 2021ला याला मान्यता देण्यात आलेली आहे. या चाचणीबाबत आता आपण पाहू की ही जी चाचणी आहे ही चाचणी नियतकालिक चाचणी म्हणजे PAT, periodical assessment test, जे आपल्या चाचण्या नेहमीच्या आहे संकलित 1 आणि संकलित 2 आणि त्याशिवाय पायाभूत चाचणी, या तीन चाचण्यांचे आयोजन स्टार्स प्रकल्पांतर्गत SCERTकडून होणार आहे. तर ह्या चाचण्या कोणत्या वर्गाच्या होणार आहे? तर ह्या चाचण्या 2023-24 या शैक्षणिक वर्षासाठी इयत्ता तिसरी ते आठवीच्या होणार आहे. विषय कोणते असणार? तर विषय याच्यात प्रथम भाषा असणार आहे, गणित असणार आहे आणि थर्ड लँग्वेज इंग्रजी, या तीन विषयाच्या चाचण्या घेण्यात येणार आहे. पेपर छापील आपल्यापर्यंत पोचलेले असतीलच, नाही पोचले असतील तर 1-2 दिवसात आपल्या शाळेवर हे पेपर SCERT करून छापील पेपर आपल्या शाळेवर पोहोचणार आहे. तर या चाचण्यांचे आयोजन आपल्याला करावयाचे आहे. तर सध्या पायाभूत चाचणीचे आयोजन आहे, त्याचा वेळापत्रक आहे. त्याच्या अगोदर आपण हे पाहू की याचे उद्देश, उपयोग आणि फायदे काय आहे. तर पहिला उद्देश व फायदा हे आहे की विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती संपादनूक पडताळणे, अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास मदत करणारी चाचणी असेल. राष्ट्रीय संपादनूक सर्वेक्षण म्हणजे NSA national achievement सर्वेमधील संपादनूक वाढविण्याच्या दृष्टीने मदत होईल आणि अध्ययनात मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून कृती कार्यक्रम तयार करणे व अंमलबजावणीस दिशा प्राप्त होईल. तसेच इयत्ता व विषयनिहाय अध्ययन निष्पत्तीमधील राज्यातील संपादनूक जी स्थिती आहे ती समजण्यात मदत होईल. याप्रमाणे चाचण्या होणार आहे. तर पायाभूत चाचणी ही माहे ऑगस्टच्या तिसऱ्या आठवड्यात, संकलित 1ची चाचणी ऑक्टोबर 2023च्या शेवटच्या आठवड्यात किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात होणार आहे. तसेच संकलित 2ची चाचणी माहे एप्रिल 2024च्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात होणार आहे. तर पुढे पाहू की हे जे नियतकालिक चाचण्या आहे PAT, ह्या चाचण्या 17 याच्यातली पायाभूत चाचणी जी आहे ती 17 ते 19 ऑगस्ट 2023 या कालावधीत आयोजित करण्यात येत आहे. पायाभूत चाचणीचे जे माध्यम आहेत तर ते माध्यम आपला जे शाळेचा माध्यम आहे तेच राहणार आहे. प्रथम भाषा आपली जे असेल, मराठी असेल, उर्दू असेल, जे काही असेल आणि गणित आणि नंतर थर्ड लँग्वेज इंग्रजी याचे चाचणी होणार आहे. चाचणीचा जे अभ्यासक्रम आहे ते मागील पायाभूत चाचणीचा अभ्यासक्रम नेहमी मागील इयत्तेचा असतो. अध्ययन निष्पत्ती, मूलभूत क्षमता यावर आधारित ही चाचणी असणार आहे. ठीक आहे. याच्या बाबतीत पायाभूत चाचणीचा वेळापत्रक, प्रथम भाषा सर्व माध्यमांसाठी तिसरी आणि चौथीची लेखी परीक्षा जी आहे ती 17 ऑगस्ट 2023ला असणार आहे. तर प्रथम भाषा तिसरी चौथी असो किंवा पाचवी सहावी आणि सातवी आठवी सर्व इयत्तांचे जे प्रथम भाषेचे पेपर आहे ते 17 तारखेला आहे आणि 18 तारखेला गणित विषयाचा पेपर होणार आहे आणि 19 तारखेला इंग्रजी विषयाचा पेपर होणार आहे. याच्यात वेळ पण दिलेला आहे. तिसरी चौथीसाठी 90 मिनिटाची चाचणी असणार आहे. तिसरी चौथीसाठी, पाचवी सहावीसाठी पण 90 मिनिटे असणार आहे आणि सातवी आठवीसाठी 120 मिनिटे असणार आहे. गुण तिसरी चौथीचे 30 गुणांची चाचणी असेल, लेखी चाचणी पाचवी व सहावीची 40 गुणांची असणार आहे आणि सातवी आठवीची 50 गुणांची असणार आहे. सोबतच त्यांची तोंडी परीक्षा पण होणार आहे. आणि या परीक्षांबाबत काही पायाभूत चाचणीची अंमलबजावणीबाबत काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. या सूचना आपण थोडक्यात पाहून घेऊ. जे आवश्यक आहे आणि जे महत्त्वाचे आहे त्या सूचनावर आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सूचनांमध्ये पहिली सूचना आहे की ही चाचणी स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या शाळेत घेण्यात येणार आहे. नंतर SCERTकडून छापील प्रश्नपत्रिका मिळणार आहे. तसेच शिक्षक सूचनापत्र, उत्तरसूची आणि वर्गनिहाय उत्तरसूची, सर्व वर्गनिहाय साहित्य मिळणार आहे.
तसेच युडाईसमध्ये जेवढी संख्या आपल्या विद्यार्थ्यांची आहे तेवढेच प्रश्नपत्रिका आपल्याला मिळणार आहे. त्याचप्रमाणे एक महत्त्वाची सूचना आहे की ती महत्त्वाची सूचना अशी आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रश्नपत्रिकांची किंवा इतर साहित्याची झेरॉक्स काढण्यात येऊ नये किंवा झेरॉक्ससाठी हे बाहेर जाणार नाही साहित्य, याची दक्षता घ्यावी. कारण आपल्याकडे सध्या 8 तारखेपासून हे पेपर उपलब्ध झालेले आहे आणि कोणाच्याकडे जर पेपर कमी आले असतील तर ते भरपूर वेळ आहे सध्या आपल्याकडे, आपल्याला ते गट साधन केंद्रावरून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तरी झेरॉक्स कोणीही काढू नये. तसेच सोशल मीडियावर त्याचा कोणताही फोटो काढून व्हायरल करता येणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. उत्तरसूची किंवा प्रश्नपत्रिका किंवा शिक्षक सूचनापत्र याला फोटो याचे कोणीही फोटो काढू नये आणि मोबाईलवर फोटो इकडे तिकडे कोणीही टाकणार नाही याची दक्षता घ्यावी. तसेच सर्व विद्यार्थी चाचणीसाठी उपस्थित राहतील याचा प्रयत्न करावे. जर एखादा विद्यार्थी चाचणीच्या दिवशी गैरहजर राहिला तर तो ज्या दिवशी उपस्थित होईल त्या दिवशी त्याची चाचणी घेण्यात यावी. तसेच जे दिव्यांग विद्यार्थी आहे त्यांची चाचणी घेण्याबाबत मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी स्वतः निर्णय घ्यावा. तसेच आवश्यकता असल्यास विशेष शिक्षकांची मदत घेता येणार आहे. कालावधीत करावयाच्या शाळा भेटी. चाचणींच्या दिवशी जिल्हा स्तरावरून अगदी शिक्षणाधिकारी मान्य शिक्षणाधिकारी साहेबांपासून तर सर्व अधिकारी, विषयतज्ज्ञ आणि साधन व्यक्तीपर्यंत सर्वांना शाळा भेटीसाठी पाठवण्यात येणार आहे. याचा नियोजन जिल्हा स्तरावरून तालुका स्तरावर आणि केंद्र स्तरापर्यंत भेटीचे नियोजन होणार आहे. तरी या चाचण्यांना प्रत्येक शाळेला भेट होणार आहे. तसेच या चाचणीबाबत एक महत्त्वाची सूचना अशी आहे की ही जी पायाभूत चाचणी होणार आहे या चाचणीचे जे गुण आहेत ते आपल्याला VSK विद्या समीक्षा केंद्र या पोर्टलवर अपलोड करावयाचे आहे. विद्यार्थीनिहाय आणि ते प्रश्ननिहाय अपलोड करावयाचे असणार आहे. याच्या बाबतीत सूचना यथावकाश देण्यात येतील. म्हणजे पुढे जाऊन या चाचणीचे सर्व गुण आपल्याला ऑनलाईन पोर्टलवर अपलोड करावयाचे आहे. तर हा होता आजचा हा पत्र की बा चाचणी कोणत्या वर्गाची घ्यायची आहे, कोणते विषय याच्यात राहणार आहे आणि चाचणी कशा प्रकारे घेण्यात येईल त्याचा वेळापत्रक आपण पाहिला आणि चाचणीसाठी सर्वसाधारण सूचना जी आहेत ते आपण पाहिल्या. तर आमच्या या चॅनलवर चाचणी संबंधित पुढे येणारे जे काही सर्व काम आहे त्याच्या बाबतीत आणि ऑनलाईन पोर्टलवर गुण कसे अपलोड करायचे याच्या बाबतीतसुद्धा पुढे आपण व्हिडिओ आणणार आहोत. तरी आपण सर्वांना विनंती आहे की जर आतापर्यंत जर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you, thank you very much.